Hey guys, welcome back to my first vlog. Sir आज ना फर्स्ट व्लॉगमध्ये ना नाही, हा माझा सेकंड व्लॉग आहे. फर्स्ट व्लॉगमध्ये माझं इंट्रोडक्शनचा मी व्हिडिओ केलेला होता आणि हा आजचा सेकंड व्लॉग आहे. सो आज आम्ही बनवतो आहे गुलाबजामुन. तर गुलाबजामुन म्हटल्यावर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं आणि मला तर खूपच जास्त गुलाबजाम आवडतात. आणि आम्ही ना हे जे किट्सचं गुलाबजाम असतं ना, इन्स्टंट मिक्सवालं, तेच गुलाबजामचं पॅकेट वापरतो. ह्याच्यामधले ना गुलाबजाम खूप सॉफ्ट होतात आणि टेस्टी तर खूपच जास्त लागतात. आणि आज मी पण मम्मीला हेल्प करणार आहे गुलाबजाम बनवायला. चला आता आपण पटापट बनवूयात गुलाबजामुन. गुलाबजामुनची रेसिपी तर सगळ्यालाच माहिती आहे, पण तरी पण मी तुम्हाला दाखवते की आम्ही गुलाबजामुन कसं बनवतो ते. आता आहे बघा, सगळ्यात आधी इथे आम्ही घेतलेलं आहे दूध. आता हे फ्रीजमधलं दूध असेल, थंड किंवा गरम तरीही चालेल, दुधाचं असं काही नसतं. आणि याच्यामध्ये आपण आता बॅटर तयार करणार आहोत. आणि हे गुलाबजामचं पॅकेट आता आपण ह्याला पहिले फाडून घेऊयात आणि मग ना आपण त्याला छान दूध वगैरे टाकून आहे ना त्याचं मस्त बॅटर करूयात आणि मग गोळे बनवूयात.
पकड ना.
बघा आता आम्ही ना पॅकेट फाडलेलं आहे आणि आता हे पीठ आम्ही काढून घेतलेलं आहे. आणि बघा पीठ त्याच्यात ह्याच्यामध्ये आपण पटकन दूध वगैरे मिक्स करूयात आणि त्याच्यात छान बॅटर बनवून घेऊयात. त्याच्यामध्ये ना तुम्ही तूप वगैरे पण ॲड करू शकतात आणि तुमच्या तुमच्या आयडियानं तुम्ही ह्याच्यामध्ये तूप, तेल काही लावू शकता. तर माझी मम्मी काय लावते माहीत नाही, बघूयात आपण पुढे रेसिपी. आता आम्ही ह्याच्यात दूध घेतले, म्हणजे ह्याच्यातली ना दुधातली जी साई असते ना तीच आम्ही ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे, कारण की साईने त्याची टेस्ट अजून वाढते. आणि त्या त्यानंतर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग थोडं थोडं दूध टाकून याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघा मी मळायला हेल्प नाही करणार आहे, मी फक्त गुलाबजामुन बनवायला हेल्प करणार आहे, कारण की मला ना ते बनवायला खूप जास्त आवडतं. अकॉर्डिंग थोडं थोडंसं दूध घेऊन मळ मळत राहावा, कारण की आहे ना जर तुम्ही जास्त दूध घेतलं तर ते पूर्ण पातळ होऊन जाईल आणि मग नंतर आपण दुसरं पॅकेट एक आणल्याशिवाय आपल्याकडे काही ऑप्शन नाही उरणार. त्यामुळे इथं मग मी ना एकदम थोडं थोडंसं दूध घेऊन त्याला मळते, कारण की ते पातळ होऊ नये म्हणून. सो बघा हे म्हणजे घट्ट घट्ट झालेलं आहे आणि मग मी अजून त्याला छान कुसमळते आहे. आणि जेवढं जास्त तुम्ही त्याला मळाला तेवढं त्याला चिरा पडणार नाही, नाही तर गुलाबजाम तुम्ही जेव्हा त्याला आकार देता ना तेव्हा त्याच्या भेगा पडतात आणि त्यामुळे ते कसं तरी विचित्र होतं आणि फुटतं मला वाटतं तेलात. इकडे मस्त असं पाक बनवायला ठेवलं आहे आणि आता इकडे ना कढई तापली आणि आता कढईत आपण ना तेल टाकूया. आता तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. आता मी तरी इथे तीन ते चार पळ्या तेल टाकणार आहे. याला पळी बोलतात का बुदली, मला कमेंट्समध्ये सांगा. आमच्या इकडे तरी याला बुदली बोलतात. पहिले मी तेल टाकून घेते. आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आता आम्ही ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे तूप. हे बघा एकदम गावरान तूप आहे, आम्ही इथलं तूप आणि बघा किती मस्त घट्ट असं तूप आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मम्मीने छान तूप ॲड केलं आहे आणि आता आम्ही ह्याला परत एकदम छान तुपामध्ये फेटून घेणार आहोत. बघा मी तरी ना गावरान तूप वापरतो, तुम्ही पण गावरान तूप वापरता का नक्की सांगा. आणि हा डब्बा खोलला आहे तसं याच्यातनं इतका छान स्मेल येतो ना तुपाचा. बघा वाव, खूप छान स्मेल होतो आणि आम्हाला गावरान तूप वापरायची सवय आहे, त्यामुळे आम्ही नेहमीच गावरान तूप आणत असतो गावावरनं. हे बघा, असं मला आवडतं आणि मी असं केलेलं आहे. आणि ते जेव्हा पाकात जाईल ना तेव्हा ते अजून फुलतं आणि तेव्हा ते खूप छान लागतं ते, आणि मला असं आवडतं. आणि असे मम्मी बघा अशी गोल गोल बनवते. मोस्ट ऑफ the time गोल गोलच बनतात, पण मला तसं आवडतात, मम्मी तसं बनवते. छान पटापट आता बनवून घेतो आणि मग आपण त्याला तळूयात आणि मग पाकात सोडूया. चला, हा मी बनवला आहे सेकंडवाला आणि हा खूपच जास्त परफेक्ट आलेला आहे. हे बघा, चला आता पहिले आम्ही पटापट सगळं बनवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तिथं मस्त असं बनवून तयार झालेलं आहे आणि आता आपण ह्याला पटापट एक एक करून आहे ना तेलात सोडून घेऊया. हे बघा, आणि आपलं पाक पण इथे रेडी झालेलं आहे आणि तेल पण आपलं छान झालेलं आहे, तळलेलं आहे. त्यामुळे मम्मीने पहिले एक इथे टाकून बघितलं की कसं आहे तेल काय नाही ते. बघा मस्त पाक पण तयार आहे, इकडे गुलाबजाम पण तयार आहेत आपले. आणि बघा हा तळलाय छानपैकी आणि ह्याला तुम्ही ब्राऊन होईपर्यंत मस्त मंद आचेवर तळून घ्यायचे. हे बघा झालेले आहेत आणि आपण ते डायरेक्ट आता ते पाकामध्ये टाकणार आहोत. टाक मम्मा टाक. बघा त्याच्यातलं थोडंसं तेल नितळतंय आणि आता आपण ह्याला टाकलं आहे पाकामध्ये. हे बघा, आणि ते ना तळल्यानंतर इतकं जास्त फुललंय ना ते, हे बघा बघू शकता तुम्ही, हे बघा खूप जास्त फुगले. आणि याची ॲक्च्युअल साईज ही आहे, पण ते तळल्यानंतर खूपच जास्त फुगलेलं आहे. हे बघा असं. आता आपण बघूयात त्याला की मुरल्यावर किती जास्त फुगतायत ते. आणि ते सेकंड राऊंडला अजून मम्मीने टाकले भरपूर असे. चला आता पटापट रेडी करूयात आणि मग टेस्ट करून सांगूया कसं होते. झालेले आहेत सगळे गुलाबजाम बनवून ऑलमोस्ट. हे बघा, आणि आता झालेले आहे आमचे पूर्ण फिनिश बनवायचं. आणि आता आपण ह्याला एकदा हलवून मिक्स करून घेऊयात. चला आता पहिले आपण ह्याला थंड करूयात. तयार झालेलं आहे छानपैकी आणि आता ह्याला एकदा मग आम्ही मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता हे मुरल्यावर टेस्ट करून सांगते मी की कसं झालंय ते.
दोन तासानंतर बघू.
तर आपण ह्याला मस्त दोन तासानंतर बघूया आणि ह्याला आता आपण झाकून ठेवूयात. हे गाईस, तीन ते चार तास झालेले आहेत आणि मी मस्त झोपून वगैरे उठलेली आहे आणि आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. चला तुम्हाला दाखवते मी कसे झाले आणि मुरून मुरून किती फुगलेत की नाही ते पण बघूयात आपण. गुलाबजाम छान असे तयार आहेत आणि हो, ह्याच्यामध्ये ना मम्मीने पाक कमी केल्यामुळे जरासा पाक कमी पडलाय, पण तरी पण खूप छान झालेले आहेत आणि आपण टेस्ट करून बघू कसे झाले. चला गुलाबजाम काढून घेतलेले आहेत आणि आम्ही आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगते की कसे झाले. सो गाईज, दिसायला तर खूप छान दिसतंय. आता आपण टेस्ट करून सांगूया की कसे झालेत गुलाबजामुन. खरंच खूप छान झाले, या तुम्ही पण खायला.